बदलापूरमध्ये श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रकट दिनानिमित्त आपटेवाडी इथल्या स्वामी समर्थ मठात धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त 2 एप्रिलपासून कीर्तन, भजन आयोजित करण्यात आलं होतं. तर 9 एप्रिल रोजी स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांची पालखी मिरवणूक सोहळा शिरगाव परिसरात आयोजित करण्यात आला होता. यासोबतच नित्यनियमाने भोपाळी आरती, नैवेद्य आरती, औदुंबर प्रदक्षिणा यासारखे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. 10 एप्रिल रोजी सुरेल मैफिल गीतांचा स्वामी महिमा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये महेश कंटे आणि त्यांच्या साथीदारांनी गायन स्वरूपात स्वामींचा महिमा सांगितला. प्रकट दिनानिमित्त आपटेवाडीतल्या स्वामी समर्थ मठात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तसंच यावेळी प्रसादाचं वाटप करण्यात आलं. 9 आणि 10 असे 2 दिवस मिळून तब्बल 4000हून अधिक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान आणि श्री स्वामी समर्थ मंदिर व सेवा केंद्र यांच्या माध्यमातून दरवर्षी प्रगट दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं.
आमच्याकडे 7 दिवस सप्ताह असतो. गुरुचरित्र, स्वामीचरित्र, संक्षिप्त गुरुचरित्र आणि नामस्मरण हा कार्यक्रम रोज आमचा असतो. आणि 8व्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याला पालखी सोहळा असतो आणि स्वामी समर्थ प्रगट दिनानिमित्त आमच्याकडे स्वामी याचं आयोजन केलेलं असतं आणि सायंकाळी भंडारा असतो आणि सुंदर भक्तिगीताचा कार्यक्रम साजरा केला जातो.
इथे दरवर्षी ही वाढणारीच भक्तगण असतात. यावर्षी तर 10,000च्या पलीकडे जातील अशी आमची शक्यता आणि तसं नियोजन आम्ही केलेलं आहे. काल ही पालखी सोहळ्याला जवळजवळ 2,000 ते 2,500 पब्लिक होती आणि खूप आनंदात साजरा झालेला आहे पालखी सोहळा.
श्री स्वामी समर्थ. आमच्या इथे बदलापूर आपटेवाडी शिरगावमध्ये श्री स्वामी समर्थांचा उत्साह आणि सप्ताह दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण अगदी उत्साहाने आम्ही साजरा करतो. 2 एप्रिलपासून आपल्या स्वामींच्या मठामध्ये हा कार्यक्रम चालू झालेला आहे. आज 10 एप्रिल खूप उत्साहाने आणि जोमाने आम्ही करतो आणि स्वामी सेवा आमच्याकडनं ही सेवा भोळी बापडी सेवा आमच्याकडनं करून घेतात आणि आम्ही पण खूप उत्साहाने ही सेवा स्वामींच्या कृपा आशीर्वादाने करतो.